आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 74च्या अपक्ष उमेदवार आपल्यासोबत आहे मंदार मोरे, त्यांच्या पत्नी श्रावणी मंदार मोरे या अपक्ष उमेदवार आहेत. त्यांची निशाणी आहे मेणबत्ती. मंदार दादा, अनेक वर्ष शिवसेनेत काम करत होते, नक्की काय विषय आज अपक्ष उभं राहणार?
हां. अपक्ष उमेदवार असं राहण्याचं असं काय कारण नव्हे. आज मी कित्येक वर्ष शिवसैनिक म्हणून काम केलं. त्याच्यानंतर भारतीय विद्यार्थी सेनेच्या पदावरती पण मी उपशाखा अधिकारी, उपविभाग अधिकारी म्हणून काम केलं. त्याच्यानंतर मला शाखा प्रमुख बनवलं गेलं माझ्या कामाच्या रूपाने. पण आज जो निर्णय मी अपक्ष उमेदवार म्हणून घेतला हा फक्त आणि फक्त HRD घेतला की आपला वॉर्ड जो शाखा क्रमांक 74 हा जो वॉर्ड आहे हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय आणि तो आज वॉर्ड आपल्याकडून काढून म्हणजे मनसेमध्ये युतीमध्ये मनसेला दिला गेला.
बरोबर.
पण सगळ्या शिवसैनिकांची एक अशी व्यथा होती की तो वॉर्ड आपल्याकडे राहायला पाहिजे होता, कारण मनसेचे जे इथे म्हणजे किती झालं तरी मनसे शिवसेना हे दोघे भाऊ एकत्र आले, आम्हाला पण आनंदाची गोष्ट आहे आणि हे आम्ही पण पहिल्यापासून आम्हाला पण मनाला वाटत होतं. पण इथे जे मनसेचे जे पहिल्यांदा 2017मध्ये जे काय मताधिक्य मिळालेलं होतं ते त्यांना 1700 ते 2000च्या घरात होतं आणि आपल्याला 10,000 मतं आहेत. तर अशासाठी पण बहुतेक शिवसैनिक त्यांची मनं हळहळली होती.
गेल्या वेळेस त्या ठिकाणी जर बघितलं तर भाजप विरुद्ध शिवसेना रचना सावंत असा हा हे झालेलं, निवडणूक झाली होती आणि त्यामध्ये भाजपचा विजय झाला.
हो, बरोबर.
त्याच्या आधी देखील भाजपच्याच नगरसेविका या ठिकाणी होतात, तर तुम्ही बालेकिल्ला कशा प्रकारे?
नाही, 2017मध्येच फक्त भाजपचा उमेदवार होत्या.
अच्छा.
हा वॉर्ड 2017मध्ये नवीन झाला. 2017मध्ये 74 हा वॉर्ड नवीन झाला आणि हा 3 वॉर्डचा मिळून झालेला. त्यामध्ये पहिला शिवटेकडी हा विभाग तो उभेरायपर्यंत 73मध्ये येत होता, म्हणजे जो आता तिकडच्या 73मध्ये थोडा ओबेरायपासून पुढे दुर्गानगर, सारीपुतनगर हा 77मध्ये येत होता आणि थोडासा पार्ट महाकालीचा आणि जो काय पार्ट आहे तो 79मध्ये येत होता.
हां.
असा 3 याचा वॉर्डातला थोडासा वॉर्ड काढून तो आपला वॉर्ड हा बनला होता. आणि त्यावेळेला शाखेचा शाखा प्रमुख असं काय बांधणी झालेली नव्हती. डायरेक्ट उमेदवार म्हणून सावंतबाई, रचना सावंतबाई तिथे उमेदवार म्हणून आल्या होत्या, वॉर्ड डिक्लेअर झाल्या झाल्या. आणि त्यावेळेला असं असताना देखील शिवसेनेने तिथे म्हणजे 10,350 असं मताधिक्य मिळवलं होतं आणि समोरच्यांना 10,750 असं 350 मतांनी फक्त सीट गेली होती, पण बांधणी नसल्याकारून गेलेली, कारण त्यावेळेला तीन ठिकाणचे शिवसैनिक एकत्र आले होते, सगळे एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये एवढं जमलं नव्हतं, म्हणून त्यावेळेला ती सीट गेली.
सीट
पण त्याच्यानंतर मी शाखा प्रमुख 2000 इलेक्शनच्या नंतर झालो, त्याच्यानंतर मी बांधणी अशी करून ठेवली की व्यवस्थित आज तुम्ही कुठेही गेलात तरी आपल्या शिवसेनेच्या नावाखाली की जिथे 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 गरज लागली तिथे रात्री वेळोवेळी अपरात्री जेव्हा जेव्हा वेळ कोणी बोलवलं तिथे तिथे मी पोचलेलो आहे. त्यामुळे शिवसेनेचं जे नाव आहे ते कायमस्वरूपी कसं राहील ह्याकडेच मी आतापर्यंत लक्ष दिलं आहे. आणि हे मी पाऊल त्याच्यासाठी उचललं की हा वॉर्ड आपल्याकडेच राहावा, शिवसेनेकडेच राहावा, कारण 72 नंबर वॉर्ड हा गेले कित्येक वर्ष बीजेपीकडे होता युतीमध्ये असताना, आणि आपल्या शिवसैनिकांची त्यांच्या पाठीमागे परपट व्हायची, म्हणजे आपल्या शिवसेनेला कधी तिथे तिकीटच मिळाली नाही.
बरोबर.
आणि त्यासाठी म्हणून आम्ही हा बोललो वॉर्ड आपल्याकडे राहावा आणि आपल्याकडेच राहावा, यासाठी आम्ही प्रत्येक वेळेला प्रयत्न करून आता ज्या वेळेला समजलं की आम्हाला हा वॉर्ड मनसेकडे जाणार आहे, मग त्या पहिल्या दिवसापासून आम्ही प्रत्येक वेळेला आमचे ज्येष्ठ जे आहेत वरिष्ठ जे ज्येष्ठ नाही वरिष्ठ जे आहेत त्यांना आम्ही वेळेस साहेब आपला वॉर्ड हा मनसेला न जाता आपल्याकडे राहावा, कारण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हे आम्ही वारंवार सांगितलं. त्यांनी सांगितलं मी आहे ना, माझ्यावर विश्वास ठेवा, हा जाणार नाही. मग त्यासाठी आम्ही त्यावेळेला गप्प बसून राहिलेलो होतो. पण नंतर ज्या दिवशी रात्री वॉर्ड तो मनसेला दिला गेला त्यावेळेला सगळे शिवसैनिक नाराज झाले. आमच्या शाखेमध्ये मिटिंग झालेल्या होत्या, त्यात काही उपविभाग समन्वयक आहेत, त्याच्यानंतर उपविभाग प्रमुख आहेत, हे सगळे त्यावेळेला बोललेले की जर मनसेला गेला तर आम्ही राजीनामा देऊ. पण ते तसं बोलल्यानंतर आता त्यांनी माघार घेतली, ते तिकडे गेले. पण बाकीचे सगळे उपशाखा प्रमुख आहेत, गट प्रमुख आहेत, हे माझ्यासोबत राहिले आणि त्यांनी खरोखर आपण वेगळं लढूया, अपक्ष लढूया आणि आपण पुनश्च हा वॉर्ड आपल्या ताब्यात ठेवूया असं त्यांनी सगळीकडे म्हणजे आम्ही एकत्र ठरवलं आणि त्याप्रमाणे मी अपक्ष उमेदवार भरला. आणि त्यातून मला खात्री आहे की आमची अपक्ष उमेदवार म्हणून आम्ही निवडून येऊ आणि हा वॉर्ड परत शिवसेनेच्याच ताब्यात राहील. कारण मी उद्या अपक्ष निवडून आल्यानंतर पण मी पुनश्च शिवसेनेमध्येच प्रवेश करणार आहे. बाकी माझ्या मनामध्ये दुसरं कुठले नाही, कारण आता सगळीकडे अफवा उठायला चालले आहे राजकारणाच्या पार्श्वभूमीवरती की मंदार मोरे वायकर साहेबांना जाऊन भेटला, तिकडे बोलतायत मंदार मोरेने उज्ज्वला मोडक मॅडमना जाऊन तिथे कॉम्प्रोमाइज करून त्यांनी तिथे मंदार मोरेला उभं केलं. पण ह्यामध्ये काही सत्य नाही आहे. हे जे आहे हे राजकारण चालू आहे. सगळ्यांचे आता धाबे दणाणले गेलेले आहे. कारण जो माझ्याकडे जो क्राऊड आहे, माझ्याबरोबर फिरतायत लोक, लोकांचा जो काही प्रतिसाद मिळतोय हे सगळ्यांनी बघून आता या गोष्टीला सुरुवात केलेली आहे. पण ह्यामध्ये काही तथ्य नाही आहे की म्हणजे वायकर साहेबांना जाऊन भेटला आणि नाही ह्यांना जाऊन, आणि वायकर साहेबांना अजूनपर्यंत मी काही भेटलेलो नाही आहे. त्यांनी मला शाखा प्रमुख बनवलं आहे, सगळं काही म्हणजे त्यावेळेला होतं ते त्यांनी केलं होतं. पण आता मी त्यांना, मला जायचं असतं तर मी वायकर साहेबांबरोबर तेव्हाच गेलो असतो.
बरोबर.
मी काही आतापर्यंत थांबलो नसतो ना. मी निष्ठा ठेवलेली आहे आणि मी आता कुठले अपक्ष जरी राहिलो तरी मी आमच्या बंडखोरी, मी शिवसेनेच्या विरोधात उभा नाही राहिलोय.
आमचा उमेदवारच नाही. युती धर्म पाळावा, ते मनसेचा उमेदवार आहे त्यांच्यासमोर उभा राहिला, पण शिवसेनेच्या उमेदवाराच्या समोर उभा नाही राहिलेला आहे. शिवसेनेतून आता सगळे ते त्यांची बोंबाबोंब चालू आहे की मंदार मोरेला हकलपट्टी केली आहे, काही ना काही असं करून ते समोरचे आपल्याला हे करतायत. पण मी त्या गोष्टीकडे काही दुर्लक्ष केलेलं आहे. मी ऑलरेडी माझा हकलपट्टी करायच्या आधीच आदल्या दिवशी मी माझा राजीनामा आमचे विभाग प्रमुख सुनील प्रभू साहेब आहे यांच्याकडे मी सुपूर्द केला होता. तरीसुद्धा पक्षाने मला दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये नाव टाकून हकलपट्टी केली गेली तरी चालेल, मला काय प्रॉब्लेम नाही, कारण ते शेवटी आमचे पक्षप्रमुख आहेत आणि माझा त्यांच्यावर काय रागरुसवा नाही आहे. मी किती झालं तरी हाडामासाचा शिवसैनिक आहे, माझं रक्त शिवसेनेचं आहे. मी बाळासाहेबांच्या सांगण्यानुसार, बाळासाहेबांनी सांगितलंय आपल्यावर अन्याय झाला तर त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे त्याच्यासाठी. पण माझ्यावर असा काही अन्याय झालेला नाही, पण हा वॉर्ड आपल्याकडेच राहावा आणि शिवसेनेकडेच राहावा यासाठी मी प्रयत्न करतोय. यात काही गैर नाहीये, मी शिवसेनेसाठीच करतोय ना, मी दुसऱ्या कुठल्या पक्षासाठी तर करत नाहीये.
या प्रभागातनं साधारण किती मताधिक्य घ्याल? म्हणजे आता तुमचा याद्यांचा अभ्यास आहे, तुमच्याकडे अनेक सैनिक आहेत, त्या अनुषंगाने या प्रभागातनं आपण किती मतदान घेऊ?
या प्रभागात जे काय आहे म्हणजे आता जे काय मताधिक्य होईल ते जास्त फरकाने असं कोण निवडून येईल असं वाटत नाही. निवडून तर आम्हीच येणार आहे ही 100% मला खात्री आहे. कारण जे काय आताचं जे चित्र म्हणजे विभागामध्ये आम्ही जे प्रचारामध्ये फिरताना आम्हाला जे दिसतंय तर त्यानुसार आम्हाला असं वाटतंय. पण एक जी काय म्हणजे हे होईल म्हणजे जो कोण निवडून येणार त्याचे 1000-2000च्याच आसपास कोण पण कॅन्डिडेट निवडून येईल, जास्त मताधिक्याने निवडून येईल.
उमेदवार निवडून
कारण जे काही उमेदवार आहेत ते आमच्या शिवटेकडी विभागामध्ये जास्त मतदान आहे आणि 20 याद्या तिथल्या आहेत, तर त्यामध्ये तिथे मी लहानाचा मोठा शिवटेकडीत झालो आहे. माझी मिसेस पण तिथेच राहणारी होती. त्याच्यानंतर नितीन सावंत पण शिवटेकडीतच राहणार आहेत. त्याच्यानंतर प्रवीण मरगज पण तिथेच आहेत आणि उज्ज्वला मोडक आहेत गेल्या वेळच्या विनिंग नगरसेविका.
नगर
त्यामुळे ते जे सगळे आहेत ते शिवटेकडीमध्येच राहणार आहेत, त्यामुळे ते मतदान तिथे विभागलं जाईल म्हणजे चौघांमध्ये. तर जास्त असं काही येणार नाही. जे काही पुढे मताधिक्य आहे ते ओबेरायपासून जे काय पुढे कोणाला मिळेल तो ती व्यक्ती तिथे निवडून येईल असं मला तरी वाटतं आणि जास्त फरकाने कोण निवडून येईल असं वाटत नाही.
शेवटचे 6 दिवस उरले, काय तयारी कशी तुमची?
हां, तयारी आतापर्यंत व्यवस्थित चालू आहे. लास्टचे 3 दिवस सांभाळायचे आहेत. रात्र वैऱ्याची आहे असं आपल्या मराठी माणसांकडून वारंवार सांगितलं जात आहे आणि खरोखर रात्र वैऱ्याचीच झालेली आहे. झोप उडालेली आहे सगळ्यांची आणि ती झोप आम्हीच उडवली आहे हे मी तुम्हाला खात्रीने सांगतोय.
धन्यवाद. तर.